छगन भुजबळ महायुती विरुद्ध बंडखोरी करणार. तर नमस्कार मंडळी, तुमचे Maharashtra Tak चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, तुम्ही जर Maharashtra Tak channel subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. महायुतीच्या कॅबिनेट मंत्रिपदामध्ये छगन भुजबळ यांना डावलण्यात आल्यामुळे आता छगन भुजबळ आक्रमक होताना पाहण्यास मिळत असून ते आता लवकरच महायुतीमध्ये बंडखोरी करणार असल्याची माहिती सूत्राकडून दिली जात आहे. महायुतीतील अजित पवार गट, शिंदे गट तसेच भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांना कॅबिनेट मंत्रिपदामध्ये डावलण्यात आल्यामुळे हे नाराज जे उमेदवार आहेत आमदार हे आता बंडखोरी करणार असल्याची माहिती समोर येत असून छगन भुजबळ या सर्वांना हाताशी धरून एक महायुतीमध्ये बंडखोरी करणार असल्याची सूत्राकडून खात्रीलायक माहिती समोर येत आहे. छगन भुजबळ हे अजित पवार गटातील ज्येष्ठ नेते आणि वरिष्ठ नेते असल्यामुळे छगन भुजबळ यांना कॅबिनेट मंत्रिपद देणे तितकंच गरजेचं असताना देखील महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना डावलल्यामुळे आता छगन भुजबळ ही बंडखोरी करणार असल्याची माहिती समोर येत असून छगन भुजबळ हे शिंदे गटातील नाराज आमदार तसेच भाजपच्या नाराज आमदारासह ते बंडखोरी करणार असल्याची माहिती आता सूत्राकडून दिली जात आहे. लवकरच छगन भुजबळ हे महायुतीच्या विरोधात बंड पुकारणार असल्याचे देखील आता समोर येत असल्यामुळे एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि Maharashtra Tak channel subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.